नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो पी एम किसानचे देशभरातील लाभार्थी शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहे. शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेमध्ये तब्बल दुप्पट वाढ करण्यात आली आहे अशी बरेचसे यूट्यूबर असो, न्यूज चॅनल असो घोषणा देत आहेत. तर खरी खुरी माहिती सांगणार आहे शेतकरी मित्रांनो की जी पी एम किसान योजना तुम्हाला वर्षाला कमीत कमी सहा हजार रुपये देत होती, तिच्यात वाढ करून आता बारा हजार करण्यात आली. असे बरेचसे जे काही यूट्यूबर असतात, न्यूज चॅनलवाले असतात ते सांगित आहेत. तर शेतकरी मित्रांनो, खरी खुरी बातमी सांगणार व तसेच पी एम किसानचा एकोणीसवा हप्ता जो तो पण वाढून मिळणार आहे का ती पण माहिती सांगणार आहे व तो कधी मिळणार आहे ती पण माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. तर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे पी एम किसान योजना देशभरात राबवली जाते आणि देशभरातील लाखो शेतकरी या योजनेचा लाभ घेत आहेत. तर या योजनेद्वारे तुम्हाला दर चार महिन्याला दोन हजार रुपये मिळत होते व तसेच दर बारा महिन्याला तुम्हाला सहा हजार रुपये मिळत होते. तर या दोन्ही बी हप्ते म्हणजे की चार महिन्याच्या हप्त्यामध्ये बी बारा महिन्याच्या हप्त्यामध्ये बी वाढ करण्यात आली का? काही शेतकरी म्हणत आहेत की आता जे काही तुम्हाला दोन हजार रुपये मिळत होते त्या जागी चार हजार रुपये मिळणार आहेत व तसेच तुम्हाला बारा महिन्याला बारा हजार रुपये मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ही खबर कुठपर्यंत खरी आहे ते पाहून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, नुकताच हिवाळी अधिवेशन सुरू झालेले आहे व या अधिवेशनामध्ये केंद्र सरकार असो, राज्य सरकार असो, यामध्ये जे काही आपले बजेट असतात राज्याचे, त्यात म्हणजे लाडकी बहीण असो, नमो शेतकरी असो किंवा इतर कोणत्याही योजना असो किंवा कर्जमाफी असो, हे समदे बजेट ते मांडित आहेत. त्याचमध्ये पी एम किसानच्या लाभार्थी शेतकऱ्यांसाठी पी एम किसानचे जे काही बजेट आहे त्यामध्ये आता वाढ करण्या करण्यात यावं असे बजेट मांडलेले आहे, म्हणजे की मागणी केलेली आहे शेतकरी मित्रांनो. आता शेतकरी मित्रांनो, जे काही शासन आहे ती ही मागणी स्वीकारते किंवा स्थगित करते हे ते अवलंबून आहे, त्याच्यावर अवलंबून आहे. जेणेकरून आता नमो शेतकरीचा बी हप्ता येणार आहे तो बी वाढ करण्यात आली अशी बी एक घोषणा होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अद्याप वाढ करण्यात नाही आली, येणाऱ्या काळात वाढ होणार आहे. म्हणजेच की तुम्हाला येणारा एकोणीस हप्ता वाढून मिळू शकते. कारण की शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की जे काही पी एम किसान असो, नमो शेतकरी असो किंवा लाडकी बहीण असो, यासाठी बजेट माग मागण्यात जाणार, म्हणजे की हिवाळी अधिवेशन सुरू झालेले आहे आणि जे काही बजेट लागणार आहे त्या बजेटची मागणी करण्यास सुरू झालेली आहे. आता हिवाळी अधिवेशनाचे दोन ते तीन दिवस झाले आहेत. अशा प्रकारे आता येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये हिवाळी अधिवेशनाच्या आपल्याला कळणार आहे की नमो शेतकरी योजनेमध्ये वाढ किती करण्यात आलेली आहे, लाडकी बहीणमध्ये किती वाढ करण्यात आलेली आहे व तसेच शेतकऱ्याची कर्जमाफी वाढ करण्यात येणार आहे का किंवा बजेट मिळणार आहे कर्जमाफीविषयी. तसेच पी एम किसान योजनेचे जे काही पहिले दोन हजार रुपये मिळत होते व दर आपल्याला बा एका वर्षाला सहा हजार रुपये मिळते तेच चालू राहणार आहे का ह्यामध्ये बी बजेट वाढून येणार आहे तुम्हाला. आणि या बजेट वाढल्यामुळे देशातील संपूर्ण लाखो करोडो शेतकऱ्यांना फायदा मिळणार आहे की बारा महिन्याला तुम्हाला बारा हजार रुपये मिळणार आहेत. अशी वाढ झाल्यानंतर तुम्हाला प्रत्येक अपडेट मिळणार आहे. पण तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, सध्या तर काही वाढ करण्यात नाही आलेली आहे. पी एम किसानचा एकोणीस हप्ता कधी येणार हे पाहूया. तर पी एम किसानचा एकोणीस हप्ता नवीन वर्षाच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुम्हाला एक दिवसापासूनच तुम्हाला वितरण सुरू होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारची अपडेट होती जी की तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. आता तुमचे काम आहे चॅनल सबस्क्राईब करायचे आणि खरीखुरी माहिती तुमच्या जे काही शेतकरी मित्र आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचायची. तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारे भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व तसेच जर पी एम किसान योजनेमध्ये वाढ करण्यात आली तर तुमच्यापर्यंत नक्कीच माहिती पोहोचेल. धन्यवाद, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.